माझे नाव निकिता आहे. मी निकिता स्टील्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची मालकीण होते. माझे आईवडील माझ्या लहानपणीच वारले. एक मुलगा रोज माझ्या घराच्या गेटवर पेपर टाकायला यायचा. एकदा मी त्याला चहासाठी बोलावले आणि त्याने रविवारी येण्याचे वचन दिले. त्यापूर्वीच माझा अपघात झाला आणि माझी एक किडनी खराब झाली. माझ्या कंपनीच्या मॅनेजरने मला सांगितले की एका मुलाने तुम्हाला किडनी दान केली आहे. मी त्या मुलाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला तो सापडला नाही. बऱ्याच वर्षांनी एक मुलगा माझ्याकडे आला. तेव्हा त्याने जे काही सांगितले ते ऐकून मी पूर्णपणे भारावून गेले. माझे नाव सूरज आहे. घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मी सकाळी लोकांच्या घरी पेपर टाकायचे काम करायचो. मी सायकलच्या हँडलमधून वर्तमानपत्र काढले आणि निकिता निवासच्या मुख्य गेटवर फेकले. तेवढ्यात गेट उघडून साधारणतः 25 वर्षाची एक सुंदर तरुणी बाहेर आली आणि म्हणाली, तुम्ही असे वर्तमानपत्र का फेकता? जर पेपर पाण्यात पडला तर? त्या तरुणीचा आकर्षक चेहरा आणि कोकिळेसारखा मधुर आवाज पाहून मी खूप प्रभावित झालो. त्यानंतर मी त्या तरुणीला म्हणालो की मी उद्यापासून काळजी घेईन आणि ती गेटच्या आत गेली. गेट बंद झाल्यावर मीही माझ्या सायकलवरून इतर पेपर टाकायला पुढे निघालो. मला रोज सकाळी सुमारे 200 पेपर टाकावे लागायचे. प्रत्येक घरात सकाळी 9च्या अगोदर पेपर टाकावाच लागायचा. मी इतक्या घाईत असायचो की मी माझ्या चालू सायकलवरूनच लोकांच्या मेन गेटवर पेपर टाकत पुढे जायचो. पेपर टाकून झाल्यावर मी वेळेवर माझ्या कॉलेजला जायचो. पण त्या दिवसापासून निकिता निवासच्या गेटवर मी कधीही पेपर फेकला नाही. मी सायकल पार्क करून गेटच्या आतील भागात लटकवलेल्या एका पिशवीत पेपर टाकून पुढे जायचो. कधीकधी ती सुंदर तरुणी मला गेटवर भेटली तर ती मला तिच्या सुरेख आवाजात गुड मॉर्निंग म्हणायची. न कळत माझ्याही तोंडातून गुड मॉर्निंग असे शब्द बाहेर पडायचे. आज मला कॉलेजला जायला उशीर झाला होता, त्यामुळे मी कॉलेजला जाणे टाळले. मग मी घरात बसून काय करणार म्हणून मी नाश्ता केल्यावर मी माझ्या वडिलांची ऑटो रिक्षा घेऊन निघालो. घरी बसून राहण्यापेक्षा रिक्षावर थोडे पैसे कमवता येईल या विचाराने बाहेर पडलो. मी एका प्रवाशाला स्टँडवर सोडून परत येत असताना मला निकिता निवासमधील ती सुंदर तरुणी एका गॅरेजजवळच्या तिच्या कारपाशी उभी असलेली दिसली. तिला पाहून मी रिक्षा थांबवली. तितक्यात तिचे लक्ष माझ्याकडे गेले आणि ती म्हणाली, अरे तू इकडे? यावर मी म्हणालो, मॅडम आज कॉलेजला सुट्टी आहे, तेवढेच दोन पैसे मिळतील म्हणून मी वडिलांचा ऑटो घेऊन धंदा करत आहे.
मला बघून ती हसली आणि म्हणाली, ऑफिसमध्ये एक अर्जंट मीटिंग होती आणि गाडीसुद्धा गॅरेजवर सोडायची होती. दुसरी गाडी घरी उभी आहे, पण ड्रायव्हर अजून आला नाही. मी इथे ऑटोची वाट बघत आहे. मग मी लगेच म्हणालो, चला मॅडम, मी तुम्हाला माझ्या ऑटोमध्ये सोडतो. मॅडम माझ्या ऑटोमध्ये बसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही पेपर टाकायचे काम सोडले का? नाही मॅडम, माझ्या वडिलांची तब्येत आज थोडी बिघडली आहे. घरचा खर्च फक्त ऑटोतूनच चालतो आणि मी सकाळी पेपर टाकायचे काम करतो, त्यातून माझा कॉलेजचा खर्च भागतो. यावर मॅडम म्हणाल्या, तुम्ही खूप कष्ट करता. जवळपास आम्ही 1 किलोमीटर पुढे गेल्यावर अचानक माझा ऑटो बंद पडला. मी अनेक वेळा ऑटो चालू करण्याचा प्रयत्न केला, पण तो सुरू झाला नाही. ऑटोचे डिझेल संपले आहे हे समजायला मला वेळ लागला नाही. मला उदास पाहून त्या म्हणाल्या, काय झाले, डिझेल संपले का? कदाचित हे त्यांनी लगेच ओळखले होते. मी दुसऱ्या ऑटोत जाते असे म्हणत त्या ऑटोतून खाली उतरल्या. माझ्या दुर्दैवाबरोबरच माझे नशीबही कमी निघाले. ऑटोमध्ये डिझेल संपल्याने मी माझे दुर्दैव मानावे की नशीब हेच मला समजत नव्हते. पण काही अंतरावर माझा प्रिय मित्र रमेश त्याच्या बाईकवर बसून फोनवर कोणाशी तरी बोलत होता. मी धावत त्याच्याकडे गेलो आणि त्याला माझी कथा ऐकवली. यावर त्याने लगेच त्याच्या बाईकची चावी माझ्या हातावर ठेवली आणि म्हणाला, जा, काळजी करू नकोस, कदाचित तो त्याच्या गर्लफ्रेंडसोबत फोनवर बोलत असावा. बरं, मी बाईक घेऊन मॅडमजवळ आलो. बसा मॅडम. पण अहो, ही बाईक कुठून आणली? माझ्या मित्राची आहे. तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचवतो. ठीक आहे, चला जाऊया, असे म्हणत त्यांनी त्यांचा ड्रेस सांभाळला आणि मुलांप्रमाणे दोन्ही बाजूला पाय ठेवून माझ्या मागे बसल्या. त्या रस्ता दाखवत होत्या आणि मी बाईक चालवत होतो. खांद्यावर तिच्या फुलासारख्या मऊ हातांचा स्पर्श खूप आनंददायी आणि रोमॅन्टिक वाटत होता. मी गोड स्वप्नात हरवून जात होतो. हा सुखद प्रवास कधीच संपू नये अशी मनापासून इच्छा होती. तिला मिळवण्याची इच्छा मनात डोकावू लागली. आनंदाने माझे हृदय आकाशात उडू लागले, पण आकाशात जागा न मिळाल्याने मी जमिनीवर कोसळलो. जेव्हा माझ्या कानांनी हा आवाज ऐकला, माझे ऑफिस मागे गेले. मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि बाईक थांबवली. तिने हळूच माझ्या खांद्यावरून हात सरकवला आणि बॅग पकडली आणि बाईकवरून उतरताना म्हणाली, तुझे खूप खूप आभार की तू मला वेळेवर पोहोचवलेस. इथे माझे ऑफिस आहे. त्यांचा हात माझ्या खांद्यावरून निसटला, जणू माझा जीव माझ्या अंगातून निसटला असे मला वाटले. माझे स्वप्न भंगले तेव्हा मी निकिता स्टील्स लिमिटेड कंपनी समोर उभा होतो. निकिता स्टील्स हा शहरातील सर्वात मोठा आणि प्रसिद्ध स्टील प्लांट होता.
मी निकिता स्टीलचे नाव देखील चांगले ऐकले होते आणि मी हे देखील ऐकले होते की या कंपनीची मालकीण एक मुलगी आहे. मी सावधपणे विचारले, तुम्ही या कंपनीत काम करता का? यावर त्या म्हणाल्या, नाही, माझे नाव निकिता आहे. ही माझी कंपनी आहे. मी या कंपनीची मालकीण आहे. माझ्यावर विश्वासच बसेना की मी इतक्या मोठ्या कंपनीच्या मालकिनीसमोर उभा आहे. यावर मी म्हणालो, तुम्हाला खूप दिवसांपासून ओळखत आहे, पण मला माहीत नव्हते की तुम्ही निकिता स्टीलचे मालक आहे. मी मनात विचार करत होतो की आज मी त्यांच्यासोबत कोणते कोणते स्वप्ने बघत होतो. मी कुठे आहे ही माझ्यासाठी आंबट द्राक्षे आहेत आणि मी ती मिळवण्याचे स्वप्न पाहत होतो. मग तिने तिची छोटी हँडबॅग उघडली आणि 500च्या 2 नोटा माझ्या हातात टेकवल्या. मी हात जोडून नाही म्हटलं तरी देखील त्यांनी ते पैसे माझ्या शर्टच्या खिशात ठेवले आणि म्हणाल्या, तुमच्या ऑटोचे डिझेल संपले आहे, भरून घ्या. तेवढ्यात कंपनीचे गेट उघडून वॉचमॅन बाहेर आला आणि त्याने निकिताच्या हातातील बॅग घेतली. निकिता त्याच्या मागोमाग कंपनीत शिरली. त्यानंतर कंपनीचे गेट बंद झाले. आज संध्याकाळी मी जेवण करून झोपायला माझ्या कॉटवर गेलो, पण झोप माझ्या डोळ्यांपासून कोसो दूर होती. रात्रीचे 2 वाजले होते. कॉटवर पडून पण झोप लागायचे नाव घेत नव्हती. निकिताचे प्रेम हे माझ्यासाठी दूरचे स्वप्न होते आणि तिच्यावर प्रेम व्यक्त करण्याची हिंमतसुद्धा माझ्यात नव्हती. पण मनातले प्रेम मी कसे नष्ट करू शकतो याचा विचार करू लागलो, कारण ती करोडोंची उलाढाल करणाऱ्या निकिता स्टील कंपनीची मालकीण होती आणि मी एका गरीब रिक्षा चालकाचा मुलगा होतो. आकाशात उंच उडण्यासाठी वाऱ्याची दिशा तपासली पाहिजे, कारण तिथे निवारण असतो. तिथून पडलो तर जमिनीवर पडेल आणि मग हाडेही राहणार नाहीत. निकिता ही माझ्या प्रेमाचा स्वीकार करणारी मुलगी नाही. तिला विसरण्यातच आपला फायदा आहे. माझी सदसद विवेकबुद्धी मला समजावण्याचा प्रयत्न करत राहिली, पण माझे मन विसरायला तयार नव्हते. जे माझ्या नशिबात नव्हते ते मिळवण्याचा प्रयत्न म्हणजे चांदणीचा पाठलाग करण्यासारखे होते. माझ्या मनातील वेदना मला चांगल्या प्रकारे जाणवत होत्या, पण मी असहाय्य होतो. निकिताच्या आठवणी मनात घर करून राहिल्या. रात्रभर झोप माझ्या डोळ्यांपासून दूर राहिली. शेवटी पहाटेचे 4 वाजले होते. तेव्हा मी माझी सायकल उचलली आणि वृत्तपत्र घेण्यासाठी न्यूज एजन्सी गाठली आणि तिथून ते पेपर घेऊन रोजप्रमाणे टाकायला चालू केले. शेवटी पेपर टाकत टाकत मी निकिता निवासला पोहोचलो.
निकिता मुख्य गेटवर उभी असलेली पाहून मला आश्चर्य वाटले नाही, कारण याआधीही ती कधीकधी माझ्या जायच्या टायमिंगला गेटवर उभी असायची. मी सायकल उभी केली आणि सायकलला अडकवलेल्या पेपरच्या गठ्ठ्यातून पेपर काढला आणि तो पेपर निकिताकडे सरकवला. माझ्या हातातून पेपर घेऊन निकिता म्हणाली, तुम्ही चहा पिणार का? चला आत या, एक कप चहा घ्या. तुम्ही सकाळी लवकर घरून निघत असाल ना, त्यामुळे तुम्हाला चहाही घेता येत नसेल. यावर मी म्हणालो, होय, पण आत्ता मला उशीर होतोय. मला बाकीचे पेपर प्रत्येकाला वेळेवर पोचवायचे आहेत. यावर निकिता मॅडम म्हणाल्या, तुम्हाला कोणत्या दिवशी वेळ मिळेल? मग मी म्हणालो, लवकर पेपर वाटून एक दिवस नक्की येईन. कशाला, आजच का संपवून या, आज मला उशीर झाला आहे आणि कॉलेजला जायला उशीरही होईल, म्हणून मी आज येऊ शकणार नाही. ठीक आहे, आपण रविवारी भेटू. रविवारी कॉलेजला सुट्टी असते. ठीक आहे, मी रविवारी तुझी वाट पाहीन. होय, मी प्रयत्न करेन. हो म्हणत मी सायकलवर बसलो आणि पुढे निघालो. निकिता तिथेच उभी राहिली. काही अंतर गेल्यावर मी मागे वळून पाहिले तर निकिता माझ्याकडे बघत उभी होती. पेपर वाटताना मी विचार करत होतो की निकिता मला चहासाठी का बोलावते? कदाचित तीही माझ्या प्रेमात पडली असावी किंवा माझी गरिबी पाहून तिला माझी कीव येत असेल की मी पहाटे 4 वाजता घरातून निघतो, असे काही वगैरे. माझे मन म्हणत होते की तिला माझ्यावर प्रेम झाले असावे, पण माझ्यात असा काय गुण आहे की ती फक्त माझ्यावर प्रेम करेल. पण प्रेमसुद्धा एक अजब गोष्ट आहे. या प्रेमाला श्रीमंती, गरिबी, उच्च नीच, भेदभाव, जातपात असं काही दिसत नाही. कदाचित तिच्याही हृदयात काहीतरी असेल. कदाचित तीसुद्धा माझ्या प्रेमात पडली असावी. काहीही असो, मी तिला रविवारी चहा घ्यायला येण्याचे वचन दिले आहे. कदाचित तिला प्रेम व्यक्त करायचे असेल. माझे हृदय अश्रूंनी फुटू लागले. मला स्वतःचाच राग यायला लागला. एवढं लांबलचक वचन का दिलं? कारण रविवारी येण्यासाठी अजून 4 दिवस बाकी होते. घाईत वेळ काढता आला असता. दिवसा वेळ मिळाला नसता तर रात्री पण जाऊ शकलो असतो. पण हे 4 दिवस कसे घालवणार? उद्या सर्व वर्तमानपत्र वाटून तिच्या घरासमोर परत जाईल. मी तिला अनेकदा गेटवर भेटतो. निकिताला भेटायला तर कॉलेजला सुट्टीही मान्य आहे, असा विचार करून वृत्तपत्रे वाटून मी त्याच मार्गाने परतलो. पायांनी सायकलचा वेग वाढवला. नाकीत गेटवर उभी असलेली सापडेल आणि पुन्हा चहासाठी आग्रह करेल असे वाटत होते. हृदय आनंदाने उड्या मारू लागले. निकिता निवास दुरूनच दिसत होते आणि सायकलही वाऱ्याच्या वेगाने पळत होती. पण हे काय, गेट बंद पाहून मी आकाशातून जमिनीवर आलो. माझ्या पायातून वारा निघून गेला. जणू मी इतके दिवस आजारी आहे असे वाटू लागले. सायकलचा वेगही मंदावला. हवेच्या वेगाने पळणारी सायकल आता रेंगाळू लागली. तिथून निराश होऊन मी घरी परतलो. मला आज कॉलेजला जाणे योग्य वाटले नाही.
माझे 4 दिवस कसे गेले याबद्दल मी काय सांगू? प्रत्येक दिवस एका महिन्याप्रमाणे गेला. मला अधिक आश्चर्य वाटले ते म्हणजे मला त्या 4 दिवसात कोणत्याही दिवशी निकिता गेटवर सापडली नाही. आज रविवार होता. आज वचन दिले होते, पण आजही मला निकिता गेटवर दिसली नाही. म्हणून मी वॉचमॅनला वर्तमानपत्र दिलं आणि पुढे निघालो. वॉचमॅन राजपालला विचारावे अशी माझ्या मनात इच्छा निर्माण झाली, पण माझ्या सदसद्विवेकबुद्धीने मला तसे करण्याची परवानगी दिली नाही. म्हणून मी पेपर देऊन पुढे निघालो. साधारण 8:30पर्यंत मी माझे सर्व पेपर वाटले, जे मी पूर्वी कधीच इतक्या लवकर वाटू शकले नव्हतो. मी लगेच परत निकिता निवासच्या गेटपाशी पोहोचलो आणि गेटवर उभ्या असलेल्या वॉचमॅनला म्हणालो, मला निकिता मॅडमला भेटायचे आहे. यावर तो वॉचमॅन म्हणाला, तुझे काय काम आहे? त्यांनी मला बोलावले आहे. कधी? आज. वॉचमॅन काहीसा चिडून म्हणाला, पण तुला हे कधी सांगितले होते? 4 दिवसांपूर्वी. 4 दिवसांपूर्वी निकिता मॅडमचा कार अपघात झाला. त्यांना खूप गंभीर दुखापत झाली आहे. तेव्हापासून त्या हॉस्पिटलमध्ये दाखल आहेत. त्यांची किडनी. वॉचमॅन पुढे काय बोलला याचे मला भानही राहिले नाही. मी निराश अवस्थेत सायकलवरून धावत हॉस्पिटल गाठले. निकिता मॅडमला ICU वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले होते. हॉस्पिटलच्या गेटवर कंपनीचा ऑफिस स्टाफ व कर्मचाऱ्यांची गर्दी होती. ते सर्व लोक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींबद्दल बोलत होते. किडनीची व्यवस्था अजून झालेली नाही. त्यांना किडनी नाही मिळाली कारण किडनी दान करणाराच मिळाला नाही. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळत होत्या. निकिता मॅडमच्या कंपनीचे मॅनेजर खूप धावपळ करत होते. ते 5-10 लाख रुपये सहज द्यायला तयार होते, पण त्यांना किडनी दान करणारा भेटत नव्हता. कंपनीच्या लोकांकडून वेगवेगळ्या गोष्टी ऐकून निकिता मॅडमला किडनीची गरज आहे हे समजायला मला वेळ लागला नाही. निकिताला मदत करण्याची यापेक्षा चांगली संधी माझ्यासाठी कोणतीच असू शकत नव्हती. तिथे उभ्या असलेल्या लोकांशी माझी ओळख नव्हती, पण मी तिथल्या एका व्यक्तीला सांगितले की मला निकिता मॅडमसाठी किडनी दान करायची आहे. उभ्या असलेल्या गर्दीतून आनंदाची लाट उसळली. लगेच कंपनीच्या मॅनेजर सरांना ही माहिती दिल्यावर तेही तिथे हजर झाले आणि मला पाहून ते आनंदाने म्हणाले, तुम्हाला तुमची एक किडनी दान करायची आहे का? यावर मी होय असे उत्तर दिले. जर तुम्ही स्वेच्छेने मॅडमला किडनी दान करत असाल तर आम्ही तुम्हाला खूप मदत करू आणि तुम्हाला या बदल्यात 5 लाख रुपयांचे बक्षीस देखील देऊ. तुम्हाला आणखी काही गरज असेल तर ते जरूर सांगा. मी माझी किडनी कोणत्याही बक्षिसासाठी किंवा मदतीसाठी दान करत नाही. मी माझी किडनी निकिता मॅडमसाठी दान करत आहे.
वैद्यकीय तपासणीनंतर हिरवा सिग्नल मिळताच मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले, जिथे निकिता मॅडम आधीच बेशुद्ध अवस्थेत ऑपरेशन बेडवर होत्या. डॉक्टरांच्या टीमने मला दुसऱ्या बेडवर झोपवले आणि एक इंजेक्शन दिले. त्यानंतर काय झाले ते मला माहीत नाही. दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आल्यावर मी सुद्धा त्याच ICU वॉर्डमध्ये निकिता मॅडम सारख्याच बेडवर पडून होतो. निकिता मॅडम अजूनही बेशुद्धच होत्या. ऑपरेशनमुळे माझ्या डाव्या ओटीपोटात किंचित वेदना होत होत्या. माझी प्रकृती सुधारल्याने मला ICUमधून बाहेर काढण्यात आले आणि 2 दिवसांनी वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आले. पण निकिता मॅडम ICUमध्येच होत्या. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असली तरी प्रकृती गंभीर होती. सुमारे 10 दिवसांनी मला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. निकिता मॅडमची प्रकृती सुधारत होती, पण त्या अजूनही ICUमध्येच होत्या. हॉस्पिटलमधून डिस्चार्जच्या वेळी मला निकिताही मॅडमला भेटायचे होते, पण काही कारणास्तव डॉक्टरांनी मला भेटू दिले नाही. काचेच्या भिंतीतून निकिता मॅडमला दुरून पाहिल्यावर मी माझ्या घरी पोहोचलो. 2 महिन्यानंतर माझी MBA take final परीक्षा होती. काही ऑपरेशन्समुळे डॉक्टरांनीही मला विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता. त्यामुळे मी परीक्षा संपेपर्यंत वर्तमानपत्र वाटण्याचे काम सोडले. घरी राहून मी परीक्षेची तयारी सुरू केली. परीक्षेचा निकाल लागताच लाखोंच्या पॅकेजसह कॉलेज कॅम्पसमधूनच अगरवाल स्टील लिमिटेड कंपनीत असिस्टंट प्रोडक्शन मॅनेजर हे पद मिळाल्यावर माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. अगरवाल स्टील्स ही निकिता स्टील्सपेक्षा छोटी कंपनी होती, पण 9 लाख रुपयांचे पॅकेज माझ्यासाठी खूप मोठी रक्कम होती. जेव्हा मी अगरवाल स्टील्स कंपनीमध्ये पदभार स्वीकारला तेव्हा कंपनीने मला राहण्यासाठी फ्लॅट आणि ये जा करण्यासाठी चारचाकी गाडी दिली. मी माझ्या आईवडिलांसोबत जुने मोडकळीस आलेले घर सोडून नवीन फ्लॅटमध्ये राहायला गेलो. मी माझ्या वडिलांचा ऑटोही विकला. भगवंताच्या स्तुतीमध्ये ते आपले जीवन जगू लागले. घरी कपडे भांडी धुण्यासाठी मोलकरीण येऊ लागल्या. त्यामुळे आईलाही दिलासा मिळाला. मी नवनवीन प्रयोग करून कंपनीच्या उत्पादनात सुधारणा करू लागलो. वर्षाच्या अखेरीस त्याचे परिणामही चांगले येऊ लागले. अगरवाल स्टीलने मला कमी किमतीत चांगल्या दर्जाच्या अधिक मालाचे उत्पादन सुरू केले. त्यामुळे अगरवाल स्टील्सने बाजारपेठेत आपला दबदबा निर्माण केला. माल कमीत कमी किमतीत मिळू लागला आणि वर्षाअखेरीस अगरवाल स्टीलच्या व्यवसायात मोठी तेजी आली. अगरवाल स्टील व्यवसायाच्या पहिल्या आर्थिक वर्षात निकिता स्टीलला मागे टाकले. निकिता स्टीलचा व्यवसाय पूर्वीप्रमाणेच सुरू असला तरी गेल्या वर्षभरापासून अगरवाल स्टील्सने उत्पादन आणि बाजारपेठेत निकिता स्टील्सला मागे टाकले होते.
निकिता स्टील्सने अनेक वेळा आपल्या कंपनीच्या स्टाफच्या बैठकाही घेतल्या, पण परिस्थिती फारशी सुधारली नाही. तेव्हा निकिता मॅडमने त्यांच्या स्टाफला अगरवाल स्टीलचे उदाहरण देताना ते म्हणाले की आपल्यापेक्षा लहान असतानाही ती कंपनी आज आपल्या कंपनीला मागे टाकून पुढे गेली आहे. अगरवाल स्टील्स कंपनी ही अगदी नवीन कंपनी आपल्यासमोर आहे आणि ती झपाट्याने आपल्याला मागे टाकत आहे. याचे कारण काय? तेव्हा त्यांच्या कंपनीच्या मॅनेजरने सांगितले की गेल्या वर्षी अगरवाल स्टील्स कंपनीने एक नवीन अभियंता सूरज धवन यांची प्रोडक्शन मॅनेजर म्हणून नियुक्ती केली होती. तेव्हापासून अगरवाल स्टीलच्या उत्पादनाला गती मिळत गेली, उत्पादन वाढत गेले आणि तेव्हाच त्यांची बाजारपेठेतील स्थिती चांगली झाली. तेव्हा मॅडम त्यांच्या मॅनेजरला म्हणाल्या, मी पहिल्यांदाच सूरज धवनचे नाव ऐकत आहे. तुम्ही कधी सूरज धवनला भेटले आहेत का? नाही मॅडम, सूरज धवनला भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागते. तुम्ही उद्या त्याला भेटण्याचा प्रयत्न करा किंवा असे करा, उद्या त्याला माझ्या ऑफिसमध्ये बोलवा. मी इथे बसून त्यांच्याशी चर्चा करेल. आपण त्यांना दुप्पट पगार देऊ आणि त्यांना आपल्या कंपनीत सामील करून घेऊ. आता लगेच त्याच्या ऑफिसच्या भेटीसाठी पत्र टाईप करा आणि पाठवा. हो मॅडम, मी आत्ताच पत्र पाठवतो, असे सांगून मॅनेजर त्याच्या केबिनमध्ये पोहोचला आणि एक वैयक्तिक पत्र टाईप केले आणि एका कर्मचाऱ्यामार्फत ते सूरज धवन यांच्या अगरवाल स्टीलच्या कार्यालयात पाठवले. नवनवीन प्रयोग करण्यासाठी मी अनेकदा रात्री 8-9 वाजेपर्यंत कंपनीत असायचो. निकिताचे पत्र मिळाल्यावर मनात एक विचित्र आनंद झाला. निकिताच्या पत्राने हृदयात दडलेले प्रेम पेटलं. मला खरंच आज संध्याकाळी तिला निकिता निवासला जाऊन भेटायचे होते, पण ते शिष्टाचाराच्या विरुद्ध होतं. आमंत्रण उद्याचं होतं. मी नक्कीच उद्याची वाट पाहीन, कारण लोक वाट पाहत आयुष्य घालवतात. माझ्यासाठी तो फक्त एका रात्रीचा प्रश्न होता. प्रतीक्षेचे तास किती लांब असतात हे आज जाणवत होते. जणू रात्र सरतच नाहीये. निकिताची आठवण सतत माझ्या मनाला त्रास देत होती. निकिताचं प्रेम हे माझ्यासाठी एक दूरचं स्वप्न होतं हे मला माहीत होतं. त्यामुळे मला निकिताला विसरायचं होतं, म्हणून मी निकिताला वर्षभर भेटलोही नाही. पण आज निकिताच्या पत्राने माझ्या विसरलेल्या आठवणी ताज्या केल्या. जणू कोरड्या पिकावर अमृताचा वर्षाव झाला. सकाळी लवकर तयार होऊन मी निकिता स्टील्सला पोहोचलो. मी माझी गाडी गेटजवळ उभी केली आणि जेव्हा मी गाडीतून उतरून गेटवर पोहोचलो तेव्हा मला पाहून वॉचमॅनने मला थांबवले आणि विचारले, कुठे चालला आहात? मी निकिताचे पत्र दाखवले आणि सांगितले की निकिता मॅडमनी मला बोलावले आहे. मॅडम अजून आल्या नाहीत का? यावर वॉचमॅन म्हणाला, नाही आल्या. तुमची इच्छा असेल तर तुम्ही वेटिंग रूममध्ये बसून त्यांची वाट पाहू शकता. त्या 10च्या सुमारास येतील. 10 वाजायला अजून अर्धा तास बाकी होता. मी वेटिंग रूममध्ये बसून काय करणार? गेटवर उभं राहणं मला योग्य वाटलं नाही. योग्य वाटलं. मी या वाट पाहत गेटवर उभा होतो आणि मग सुमारे 10-15 मिनिटांनी एक चमकणारी कार रस्त्याने येताना दिसली आणि निकिता स्टीलच्या गेटवर थांबली.
वॉचमॅनने गेट उघडेपर्यंत निकिता गाडीतून खाली उतरली आणि ड्रायव्हरला पुढे जाण्याचा इशारा केला. मग निकिता माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, अहो तुम्ही इथे का उभे आहात? यावर मी म्हणालो, मी तुम्हाला भेटायला आलो आहे. इतक्या दिवसांनी तुला आमची आठवण कशी आली? मग मी म्हणालो, तुमच्यावर एक चहा थकीत होता. आज तुम्हाला कर्जातून मुक्त करण्याचा विचार आहे. का नाही, चहा पण मिळेल आणि चहासोबत नाश्ता. चला ऑफिसमध्ये बसून बोलूया. निकिताच्या मागोमाग मी ऑफिसला पोहोचलो आणि ऑफिसमध्ये सोफ्यावर बसलो. एका कर्मचाऱ्याला काही सूचना दिल्यानंतर निकिता माझ्या समोरच्या सोफ्यावर बसताना म्हणाली, आता मला सांगा, कसे आहात? मी ठीक आहे. आजकाल तुम्ही काय करता? तुमचे वर्तमानपत्राचे काम कसे चालले आहे? खूप दिवसांपासून पेपर द्यायला का येत नाहीस? तुमच्या जागी दुसरा कोणीतरी मुलगा वर्तमानपत्रे पोहोचवायला येत आहे. मी पेपर टाकण्याचे काम सोडले आहे मॅडम. मग काय ऑटो वगैरे चालवता का? नाही, मी माझ्या वडिलांचा ऑटोही विकला. तेवढ्यात समोरच्या टेबलवर चहा, नाश्ता आणि काही ड्रायफ्रूट्स ठेवून कर्मचारी बाहेर निघून गेला. आम्ही दोघांनी चहाचे कप उचलले आणि चहाचे घोट घेऊ लागलो. चहाचा घोट घेताना निकिता म्हणाली, तू मला सांगितले नाहीस की तू आजकाल काय करतो? काही काम नसेल तर सांग, मी तुला पूर्ण मदत करेन. हो, तुझे नाव काय आहे? आजपर्यंत तू कधी तुझे नावही मला सांगितले नाहीस. मॅडम, याआधी तुम्ही कधी मला विचारलेच नाही. मी पुढे काही बोलायच्या आधीच त्यांच्या कंपनीचे जनरल मॅनेजर ऑफिसमध्ये आले आणि मला पाहून काहीसे आश्चर्यचकित झाले. जनरल मॅनेजरला पाहताच निकिताने विचारले, तुम्हाला सूरज धवनचा काही मेसेज आला का? GM सरांनी एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि हसत हसत म्हणाले, मॅडम, मला अजून सूरज धवनचा एकही मेसेज आलेला नाही. पण ज्या सूरजबद्दल तुम्ही मला वर्षभरापासून विचारत होता तोच सूरज तुमच्यासमोर बसला आहे, ज्याने तुम्हाला त्याची एक किडनी दान केली आहे. त्यावेळी यांनी हॉस्पिटलमध्ये सूरज नावाची नोंद केली होती. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर तो आम्हाला भेटलाच नाही. आम्ही त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो सापडलाच नाही, कारण त्याने त्याचा पत्ता नोंदवला नव्हता. मॅनेजरचे बोलणे ऐकताच निकिता माझ्याकडे कृतज्ञ नजरेने पाहू लागली. त्यांच्या हृदयात दडलेले प्रेम त्याच्या डोळ्यातून निसटून गालावर लोळू लागले. निकिताच्या गालावरचे अश्रू पाहून मन हलले. मला स्वतःला थांबवू शकले नाही म्हणून ते अश्रू पुसण्यासाठी माझे हात निकिताच्या गालापर्यंत पोहोचले. काही वेळ डोळे मिटून निकिताने पुन्हा डोळे उघडले आणि म्हणाली, तू माझी इतकी फसवणूक का केलीस? मी हादरलो आणि म्हणालो, फसवणूक? मी काही चूक केली का? होय, कदाचित ज्याने मला जीवनदान दिले त्याचे आभार न मानण्यात माझी चूक झाली, कारण तुम्ही मला किंवा माझ्या माणसांना तुमची ओळख सांगितली नाही. सूरज बनूनही तू कायम लपून राहिलास. जर तुम्ही मला तुमची किडनी दिली नसती तर ही निकिता आज या जगात राहिली नसती. तुम्ही किडनी दान करून मला जीवन दिले, म्हणूनच ही निकिता आज तुमच्यापाशी बसली आहे. नाहीतर त्याच क्षणी माझा मृत्यू झाला असता. हे धडधडणारे हृदय आणि येणारे जाणारे श्वास फक्त तुमच्यामुळेच आहेत. असे म्हणत निकिताने तिचे डोके माझ्या खांद्यावर ठेवले आणि माझे हात निकिताच्या डोळ्यातील अश्रू पुसू लागले. कंपनीचे जनरल मॅनेजर हे सगळे दृश्य पाहत शांत बसले होते. त्यांची अनुभवी नजर निकिताच्या चेहऱ्याचा अभ्यास करत होती. ते उभे राहिले आणि म्हणाले, मॅडम, सूरज धवन आत्तापर्यंत यायला हवे होते, पण ते अजून आले नाहीत. मी त्यांना पुन्हा मेसेज केला आहे. सांगून ते बाहेर गेल्यावर निकिताने मला मिठी मारली आणि म्हणाली, मला सांग सूरज, तू आत्तापर्यंत कुठे होतास? माझ्या अंगातून एक थरकाप उडाला. निकितासोबत प्रेम करण्याचे माझे स्वप्न पूर्ण होत होते. तीच निकिता जिचे प्रेम मला दूरचे वाटले होते. मी खूप नशिबवान होतो की निकितासुद्धा माझ्यावर प्रेम करू लागली होती. निकितासमोर मी फक्त सामान्य मुलगा होतो आणि ती एका कंपनीची मालक होती. किडनी दान केल्यानंतर वर्षभरात तू माझ्याकडे का आला नाहीस? मी माझी किडनी देऊन काही उपकार केले नव्हते आणि ते व्यक्त करायला मी तुझ्याकडे आलो नसतो. माझ्या मनाने तुझ्यावर प्रेम केले होते. त्या प्रेमासाठीच मी माझी किडनी तुला दिली होती. मी पण काही कामात व्यस्त होतो म्हणून मी तुझ्याकडे येऊ शकलो नाही. कामात व्यस्त? काय काम करतोस? वर्तमानपत्र वाटणे तर सोडून दिले आहेस. मी अगरवाल स्टील कंपनीमध्ये आहे. तू अगरवाल स्टील कंपनीमध्ये काम करतोस? तू माझ्याकडे येऊ शकला असता. मी तुला माझ्या कंपनीतच चांगली नोकरी दिली असती. मला कॉलेज कॅम्पसमधूनच नोकरी मिळाली. मी तिथे प्रॉडक्शन मॅनेजर आहे. प्रॉडक्शन मॅनेजर? तू सूरज धवन तर नाही ना? होय, माझे नाव सूरज धवन आहे. सूरज धवन हे नाव ऐकताच निकिताचा आनंद गगनाला भिडला. तिने आनंदाने किंचाळत मॅनेजरला बोलावले. निकिताची किंकाळी ऐकून मॅनेजरसह इतर विभागाचे व्यवस्थापक आणि काही कर्मचारी धावत आले. आनंदाने वेडी झालेली निकिता मॅनेजरला म्हणाली, काका, आपल्याला त्या ज्या सूरजची गरज होती तो अपेक्षेपेक्षा कितीतरी पटीने चांगला निघाला. आज आपल्याला एक नाही तर दोन सूरज मिळाले आहे. असे बोलताच निकिताने मला सर्वांसमोर मिठी मारली आणि माझ्या आयुष्यात खरी कथा इथून पुढे सुरू झाली. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.